सिंधुदुर्गाच्या आतमध्ये राहणारी ही आमचीच मंडळी आहेत आणि मेहनत करून मेहनतीच्या जोरावर आज उत्पन्न कमावत आहेत. तर हे जे 250ची जर लाज वाटत असेल आयुष्य,
पण मुळातच ही जागा आहे खरं तर हा प्रायव्हेट बीच आहे. तटबंदीच्या आतमध्ये अशी 40 शौचकूप आहेत. आता ही एवढी तंगडतोड, आता तुम्हाला वाटत नसेल की हे अंतर एवढं जास्त आहे, पण जेव्हा इथे आल्यावर फापलते ना तेव्हा लक्ष.
भवानी आईचं दर्शन घेतलं की त्याच वाटेने मागे यायचं आणि एक वाट डावीकडे जाते निशाणकाठी बुरुजाकडे. पण आत्ता आपण ना इथे एक छानसा प्रयोग करणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहे सागर फाटक, जो सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा गाईडसुद्धा आहे. सागर प्लीज. तर आत्ता निशाणकाठी बुरुजाची माहिती आपल्याला सागर सांगणार आहे आणि त्यामागे ना फार एक विशिष्ट कारण आहे, ते मी आता बुरुजावर गेल्यावर सांगतो. आता इथूनच आपण सुरुवात करूया, एकत्रच आता निशाणकाठी बुरुजावर जाऊया. या. ही बघा, दिवाबत्तीसाठी इथे बुरुजावर जागा ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता बुरुजावर गेल्यावर मूळ माहिती आपण सागरकडून घेऊ. सागर, मला आता निशाणकाठी बुरुजाबद्दल माहिती सांग की का निशाणकाठी म्हणतात आता, आणि हा बुरुज मला माहिती आहे की तटबंदीपासून आत आहे, बरोबर आहे, थोडा आतल्या बाजूला आहे.
हो.
तर मग त्याच्या मागचं कारण काय, काही विशेष कारण आहे म्हणून तो आत वगैरे आहे?
तसा निशाणकाठी बुरुज म्हणजे असा किल्ल्याचा मुख्य बुरुज असतो. आता पूर्वी आपण बघतो इतिहासामध्ये जेवढे सुद्धा युद्ध होते, आपण कोणताही किल्ला जरी बघितला तरी आपल्याला एक बुरुज बघायला भेटतो किल्ल्यावरती.
बरोबर,
याचं कारण काय की युद्धाला कंट्रोल करण्यासाठी एक जागा हवी असते.
राईट.
आणि ती जी जागा आहे म्हणजे आपले हे बुरुज. कारण आता उंच जागेवर आपण सर्व जागा जी आहे ती ऑब्झर्व करू शकतो. जिथे युद्ध चालू आहे तिथली सिच्युएशन पाहू शकतो. आपल्या सैनिकांना आपण कमांड्स देऊ शकतो. म्हणजे आजच्या भाषेत जर म्हणायचं गेलं तर एक कमांड सेंटर आहे पूर्वीचं, की इकडनं युद्ध जे आहे ते तुम्ही ऑपरेट करू शकता.
बरं, बरोबर.
म्हणून आपण बघतो की जे सुद्धा आपल्या किल्ल्याचे किल्लेदार असतात किंवा मुख्य जो असतो तो नेहमी बुरुजावरती थांबलेला असतो. तर इकडनं ते सर्व युद्ध पाहू शकतात, कंट्रोल करू शकतात.
आणि आता समुद्री किल्ला असल्यामुळे म्हणजे बहुतांश हल्ले हे समुद्रातून होतील, त्यामुळे कमांड सेंटर हे समुद्राच्या बाजूने आहे, कारण त्या बाजूला तर किनारा आहे.
हां. हो. हां, समुद्राच्या बाजूने आहे. हो, तो एरिया आपल्याच ताब्यात होता, राजांच्याच ताब्यातला.
बरोबर,
आणि मेन म्हणजे बघायचं या साईडला पूर्ण खोल समुद्र आहे आणि खोल समुद्र असल्यामुळे काही जी मोठी जहाजं या साईडला लागू शकत होती.
हां, बरोबर,
शत्रूने जर फ्रंट साईडला गेले किल्ल्याच्या पुढच्या साईडला, तर या साईडला पाठीमागे आपलाच एरिया होता.
हां, हो,
किल्ल्यावरून आक्रमण होणार, पाठीमागून हल्ला होणार. मग सेफ साईड म्हणून जास्त करून हल्ले या साईडने व्हायचे.
बरोबर,
त्यामुळे आपल्या किल्ल्याचा जो मुख्य बुरुज आहे तो बॅक साईडला बांधला आहे किल्ल्याचा.
बरोबर, राईट. आणि मग जे आता म्हणतात की
84 बंदरी ऐसी जागा नाही, तर त्यामागे काहीतरी एक थॉट आहे, तर तो काय नेमका?
हो, ते कसं आहे की राजे ज्यावेळी तळकोकणात आले तर तळकोकणात आल्यानंतर जंजिरा किल्ला आपल्याला बऱ्याच प्रयत्न करून भेटत नव्हता.
हां, बरोबर
मग जंजिऱ्यासारखा आपल्याला एक किल्ला बांधायचा होता, पाण्यात वर्चस्व निर्माण करायचं होतं. मग राजांनी जी बेटं दाखवली गेली त्यावेळेला राजांना, ती 84 बेटं दाखवली होती.
बरोबर. वेगवेगळी 84 बेटं महाराजांनी पाहिली, म्हणजे असंच रॅन्डम महाराज आले आणि त्यांना कुरटे बेट दिसलं वगैरे असं नाही, 84 बेटांची रेकी झाली.
हां, वेगवेगळे 84 बेट हां पाहिली. हां, आले असं नाही आहे, 84 बेटं त्यांना दाखवली गेली, रेखी झाली.
हां,
मग इंदुलकरांनी जी पाहणी केली होती बेटांची, मग त्या बेटांचं महत्त्व पटवून दिलं.
बरोबर.
त्यातल्या ह्या बेटाचं महत्त्व सांगते वेळी त्यांनी असं म्हटलं की किल्ल्याच्या चारही बाजूने खडकाळी भाग आहे.
अच्छा,
आणि ह्या खडकाळी भाग आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आहे की शत्रू हां तिथून दिसेल, इथून सुद्धा या साईडने जे व्हाईट फेस वगैरे होते.
आपण तिथून दिसेल आपल्याला. अच्छा, थोडं थोडं इथून आहे. हां, अच्छा, ते खडक वगैरे सगळे दिसत आहेत ते.
आता हां, हे सर्व खडकं आहेत. हे तिथे सुद्धा जे मध्ये मध्ये व्हाईट फेस दिसतोय ना, हे सर्व खडकं आहे.
ओके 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 ओके. हां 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 हां, राईट. जिथे फेस आहे तो खरं तर खडकांना पाणी ते आदळतं.
हां, खडक आहे. हां, आदळतं, त्याच्यामुळे तो फेस तयार होतो.
अच्छा, म्हणजे हे सगळे खडक इथपर्यंत आहेत.
हां, हे सर्व खडक आहे, हे सर्व नॅचरल सिक्युरिटी आहे.
ओके,
आता मोठी जहाजं जास्त जवळ येऊ शकत नाही, प्लस बेटाचा एरिया जास्त मोठा होतो, त्याच्यामुळे आपलं सैनिक स्टोरेज वगैरे आपण चांगल्या प्रकारे ठेवू शकत होतो.
बरोबर. हां,
मग हे जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ते इंदुलकरांनी राजांना सांगितले. मग त्यावेळेस राजांनी ते उच्चार काढले की 84 बंदरी ऐसी जागा नाही, इथे दुसरा जंजिरा बसवावा.
बरोबर. क्या बात, क्या बात.
हां, असं राजा त्यावेळेला बोलले होते.
अच्छा, ग्रेट. तर आणखी एक गोष्ट म्हणजे आत्ता इथपर्यंत समजा हाय टाईडला म्हणजे भरतीला समजा जहाजं आली तर त्याला ती आपटून तिकडेच अडकून पडायची किंवा येऊ शकत नाही.
अडकून राहणार जहाजं, मोठी जहाजं येऊ शकत नाही आतमध्ये.
आणि छोटी आली तरी त्यांना जर माहिती नसेल.
हां, छोटी म्हणजे कसं की त्यावेळेचे आपले जे मेन शत्रू होते ते कोण होते?
हां, इंग्रज आणि पोर्तुगीज.
पाण्यामधले होते, सिद्दीकी होता, इंग्रज होते, पोर्तुगीज होते, डच होते आणि समुद्री चाचे जे लुटारू होते, हां चाचे.
हां, पोर्तुगीज, त्यामुळे त्यांची जहाजं मोठी असायची. बरोबर, चाचे. हां,
मग त्यांची जी जहाजं होती खोल समुद्रातली जहाजं होती, कारण ते बाहेरून आलेले होते.
बरोबर बरोबर.
त्यांचा मॅक्झिमम जो भाग असायचा तो पाण्याच्या खाली राहायचा जहाजांचा.
हां हां हां,
मग त्यामुळे अशी जहाजं इकडे येऊ शकत नाही. मग ते कंडिशन पाहून त्यावेळेला हे बेट निवडलं.
बरोबर बरोबर. आणि कमांड सेंटर असल्यामुळे किल्ल्याच्या आत ठेवलेलं आहे आणि मग इथून सगळं पाहता येईल आणि कमांड देऊन.
हो, आतमध्ये ठेवलेलं आहे. हो, सर्व पाहता येईल आपल्याला, कमांड्स देता येतील. युद्ध झालं तर कुठे सैनिक कमी असतील तर आपण इकडून पाठवू शकतो सैनिक.
राईट, पाठवू शकतो. कारण मला वाटतं हे बघ ना, हे पूर्ण हा सगळा भाग दिसतोय अगदी त्या ठिकाणी तिकडे म्हणजे तिकडचं मला वाटतं नगरखाना पण दिसतोय
पूर्ण पूर्ण. हो. आहे झाडं वगैरे. हा नगारखाना दिसतो, एंट्रन्स आहे त्या साईडला, जो भगवा झेंडा लावलेला तो.
आणि अगदी किनारा पण दिसतोय. त्यामुळे मला वाटतं ही अशी एकमेव जागा आहे की जिथून अख्खा किल्ला पाहता येतोय.
हो, पूर्ण पूर्ण किल्ला, आजूबाजूचा पूर्ण परिसर दिसतो आपल्याला.
ग्रेट. आता मी मगाशी म्हटलं तसं की मी हा प्रयोग करण्याचं कारण एवढं होतं, सागर आता इथे बरं, आणखी एक खास गोष्ट म्हणजे सागर सिंधुदुर्ग किल्ल्याचा रहिवासी आहे. ठीक आहे. मानानं जी घराणी येत आहेत ना सिंधुदुर्ग किल्ल्यावर, राजाराम महाराजांनी तुमची किती घराणी तिथे?
18 घरं स्थायिक आहेत.
18 घरं.
हो, 18 घरं स्थायिक.
18 कुटुंबांना ज्यांची वेगवेगळी आडनाव आहेत. आता सागर फाटक आहे किंवा वांगणकर आहेत, यादव आहेत, जाधव आहेत.
यादव आहेत, वांगणकर आहेत, जाधव आहेत.
आणि तुम्हाला काही खास गोष्ट सांगू का, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कार्तिक जाधव, कार्तिक कार्तिक ऐकलं असेल ना, तर कार्तिकचं आडनाव आहे जाधव. आणि जाधव घराणंसुद्धा एकेकाळी या किल्ल्यावर राहायचं. आता त्यांचे पूर्वज त्यानंतर सुखवस्तीसाठी गेले. त्यामागचं कारण पण तुम्हाला सांगतो की बरीच लोकं किल्ला सोडून गेली. आता किती 4च घराणी, 4, 5, 6 घरं चालू आहेत 18 पैकी.
आता साधारण 4-5-6 घरं चालू आहेत. हो, 5-6 घरं चालू आहे, जे अजूनही राहतात किल्ल्यामध्ये प्रॉपरली.
अच्छा,
ते कसं आपण राजांचं मंदिर तुम्ही बघितलं असालच.
मला त्याचं कारण फक्त आता सांग, ऐकायचं.
कारण म्हणजे असं आहे की जे मानधन येतं आम्हाला गव्हर्नमेंटकडनं ते वार्षिक एका फॅमिलीला 250 रुपयाचं मानधन.
हां, एवढं 250?
हां. <chuckles>
कुठे, म्हणजे कुठे, कुठल्या बँकेत वगैरे तुम्ही डिपॉझिट वगैरे केलेत का?
आता बँकेत तयार नाही झाले, एवढं ठेवणार कुठे बँकेत?
वार्षिक 250 रुपये? अरे बाबा, एवढं पण नाही पुरणार ना, म्हणजे
पुरणार नाही,
Prathamesh, Swiss
बँका अपुऱ्या पडतील.
बँका तयार होत नाही.
bank.
स्विस, अच्छा, बापरे बाबा, म्हणजे ते 250 रुपये म्हणजे काय, म्हणजे कौतुक आहे, म्हणजे म्हणजे कोणाकडून, शासनाकडून येतं?
<chuckles> हां, शासनाकडून वर्षाचे 250 रुपये भेटतात आम्हाला.
अरे बापरे, एवढं म्हणजे बरीच कमाई आहे म्हणजे तुमची.
हो, बरीच कमाई भरपूर आहे.
250 रुपये म्हणजे एकदम तोकडा. अरे काहीतरी लाजा वाटू द्या रे. अरे वार्षिक 250 रुपये वगैरे तुम्ही कुठल्या आता काळात आहात? तुम्ही हे सगळं पाहताय की नाही पाहतात? म्हणजे ती बरं जी सोडून गेली ती ठीक आहे, ती 5-6 कुटुंब आजही इमानीद्वारे, आज मला वाटतं राजांची 13वी पिढी चालू आहे, बरोबर आहे? आणि म्हणजे त्याचा अर्थ राजाराम महाराजांच्या नंतर ही कुटुंब आली, म्हणजे आपण पकडून चालू की ही 11वी 12वी पिढी असेल.
हो, 11वी 12वी.
11वी फाटक कुटुंबातला पिढीतला 11व्या पिढीत कदाचित पराग आहे, सॉरी सागर आहे. तर आज ते इमानीद्वारे आहेत आणि सगळ्या गोष्टी करतात. त्यांना ज्या गोष्टी ठरवून दिल्या होत्या ना, फाटक घराण्याची जबाबदारी होती पालखीला, पालखी भोई म्हणून
हो, खांदा द्यायचं भोई म्हणून, ज्यांना भोई म्हणतो, झेंडा पकडायचं, अशी वेगवेगळी कामं आहेत प्रत्येक कुटुंबात.
ते वेगळे, अशा 18 जबाबदाऱ्या होत्या.
हां, 18 जबाबदाऱ्या आहेत.
सकपाळ घराण्याकडे पूजेची वगैरे.
हां, पूजेचं काम आहे सकपाळांकडे. मग तसंच ज्यावेळेला पालखी निघते त्यावेळी नगारा जो वाजवला जातो तो अजूनही दररोज संध्याकाळी आणि पहाटे असं 2 टाईम नगारा वाजवायचा.
हां, अच्छा,
हां, किल्ल्याचा एंट्रन्स बंद करायचा, पहाटेला एंट्रन्स उघडायचा. ही सर्व कामं आहेत किल्ल्यातल्या लोकांना. आणि हे हां, अजूनही चालू आहेत.
ओ, आणि आजही चालू आहे.
नित्यनियमाने सर्वच्या सर्व कामं चालू आहेत अजूनसुद्धा.
मी आज सकाळी लवकर आलो आणि मी आजही पाहिलं की एक गोष्ट की ज्या बोटीने आलो त्या बोटीच्या मालकाने आजही नारळ समुद्राला दिला सकाळी येताना, म्हणजे पहिली सुरुवात करताना नारळ दिला.
हो.
आतमध्ये जेव्हा आलो तेव्हा प्रवेशद्वारावर ही सगळी जेव्हा मंडळी आली तर ह्यांनी हार वगैरे सगळं, सगळी पूजा वगैरे, पूजा अर्चा चालू केली. कारण जरीमरी आईचं मंदिर आहे, भवानी आईचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, महापुरुषाचं मंदिर आहे.
हो. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी आणि एवढं सगळं काम केल्यानंतर ह्यांना 250 रुपये मिळतात हो, म्हणजे कमाल आहे, म्हणजे सरकारची कमाल आहे. खरंच विनंती आहे तुम्हा सगळ्या लोकांना, विनंती आहे की या सगळ्या गोष्टीबद्दल, कारण आज जर ठीक आहे छोटे मोठे व्यवसाय त्यांचे गडावर चालू आहेत आणि तेही का तर ह्या 250 रुपयाच्या मानधनामुळे, ठीक आहे. तर आज काळानुरूप त्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल झाले पाहिजे ना. आज 13 पिढ्या गेल्या हो, आज 300 वर्ष गेली, 300 वर्षानंतर त्याचं काय रक्कम झाली, म्हणजे त्याचं काय त्यांनाही वाटलं पाहिजे ना, आज त्यांच्या पिढ्यांना पुढच्या वाटलं पाहिजे ना की नाही आम्ही इथे आमचा रोजगार निर्माण करू शकतो. आज मला सांगा की आज सागर आहे, सागर नंतर पुढची पिढी जर मुंबईत गेली आणखी एक घर बंद झालं. अशी जर सगळी घरं बंद राहिली तर सिंधुदुर्ग किल्ला राखणार कोण? आणि राखणाऱ्यांना जर आपण राखलं नाही ना तर किल्ला राखलाच जाणार नाही. अर्थ लक्षात आला ना? जे किल्ला राखतात त्यांची राखणदार आपण आहोत ना, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मनीषला काहीतरी म्हणायचं म्हणून.
सिंधुदुर्गावर अजूनही रसदीची गरज आहे.
हा, सिंधुदुर्गावर खऱ्या अर्थानं आजही रसदीची गरज आहे जी आर्थिक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आत्ता बारामतीचा एक ग्रुप आला होता, कॉलेजच्या पोरांचा होता. वर आल्या आल्या इकडे चढायला सुरुवात केली आणि एक पोरगी काय धावत आली म्हणते का, अरे मला स्नॅप काढायचा, स्नॅप काढायचा. अरे तिच्या सॉरी, काय आता काय काय रिॲक्ट व्हायचं. आणि ह्या पोरांनी आज गाईड म्हणून तुम्ही किती मानधन घेता? फक्त
आमचं ग्रुपप्रमाणे असतं, 500 रुपये मिनिमम चार्जेस आहे आमचा गाईडचा.
500 रुपये मिनिमम चार्जेस आहे.
हो.
माझं एकच फक्त सांगणं आहे, आम्ही किती लाख व्हिडिओ बनवते, ठीक आहे, व्हिडिओ पाहून या, माहिती तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे, पण तुम्ही खर्च करता की नाही ट्रिपला येता, एक तुम्हाला माहिती की आज 2 गड पाहायचेत, अमुक ठिकाणी जायचं, तमुक ठिकाणी जायचं, 500-500 रुपये वेगळे काढा ना. आणि कठीण नाही आहे, 20 लोकांचा ग्रुप आहे ना, 50-50 रुपये जरी प्रत्येकाने काढले ना की 100-100 रुपये काढले तरी 200-500 रुपये तुमचे सहज होऊन जातात. 50 रुपये काढा, 100-200 रुपये काढा प्रति माणसी जर तुम्ही काढले तेवढे तर होतंय की काम, काय अडचण आहे. 50 रुपये काढले तरी 10 माणसाचे 500 रुपये होत आहेत. साधं गणित आहे की ही सगळी मंडळी आज वर्षानुवर्ष जर इथे राबतायत तर त्यांच्या मागे भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी आपली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराजांचं स्वराज्य घडलंच तेवढ्यामुळे महाराज रयतेच्या मागे आणि रयतेच्या सोबत उभे राहिले. आपल्या शासनानं सुद्धा अशा या सगळ्या काय म्हणतात, हा घेरा आहे, हा आता गिरिदुर्गाला खरं तर घेरा असतो, पण सिंधुदुर्गाच्या आतमध्ये राहणारी ही आमचीच मंडळी आहेत आणि मेहनत करून मेहनतीच्या जोरावर आज उत्पन्न कमवत आहेत. तर हे जे 250ची जर लाज वाटत असेल, आईशप्पथ सांगतो, तर घ्या लवकर निर्णय घ्या आणि जरा मानधन वगैरे त्यांचं जरा स्टेटस, आज 60 वर्ष झाली ना maharashtra राज्य स्वतंत्र होऊन, करा काहीतरी करा. आता मला वाटतं निशाणकाठी बुरुज आपला पाहून झालेला आहे.
हो.
आता मला वाटतं राणीची वेळा, बरोबर इथून समोर, हां तो बघा इथून दिसतोय बघा, तिथे जो छोटासा जो मार्ग दिसतोय ना त्या मार्गाला, आणि तो ॲक्च्युली बीच आहे छोटा, तिथे तारा राणी यायच्या, तर ती राणीची वेळा आपण पाहू.
हां, ते राणीची वेळा आहे त्या ठिकाणी. हां.
आणि मला तुम्हाला प्रातिनिधिक शौचकूप सुद्धा दाखवायचा आहे. तर आपला बऱ्यापैकी किल्ला फिरून झालेला आहे. स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलेलं आहे आधी, हे कसं होतं, काय म्हणतात, खडक कसे होते, मग ते खोदून कशा पद्धतीने लेवल करण्यात आली, त्यानंतर तो कसा तटबंदीला बांधण्यात आला, एवढी मोठी तटबंदी, या सगळ्या गोष्टी आता आपण पाहिलेल्या आहेत. राणीची वेळा पाहू, शौचकूप पाहू आणि त्यानंतर संपवू. ठीक आहे, चला.
हे बघा, तिथून आपण आता निशाणकाठी बुरुज पाहून त्याच्या उजव्या बाजूने वळसा घालून आपण आलो, तटबंदीच्या खालून आलो. तुम्हाला जर तटबंदी फिरत यायचं असेल तर तुम्ही थेट तटबंदीसुद्धा फिरून येऊ शकता. आणि बघा, इथे तटबंदीवरून खाली यायला जागा आहे, इथून तुम्ही खाली उतरू शकता, कारण तुम्हाला पाहिजे राणीची वेळा. आता राणीची वेळा हे नाव नंतर कालांतरानं इथल्या गाईड लोकांकडून देण्यात आलेलं आहे, पण मुळातच ही जागा आहे, खरं तर हा प्रायव्हेट बीच आहे. तेव्हा म्हणजे महाराजांच्या राजस्नुषा म्हणजे सुनबाई महाराणी ताराबाई जेव्हा वास्तव्यास होत्या तेव्हा संध्याकाळी निवांत जेव्हा ओहोटीचा वेळ असायचा तेव्हा हे बघा या आतमध्ये हे बघा आहे की नाही स्वतंत्र बीच. आता हे ओहोटीचं पाणी तर तिकडे जायचं, आलं लक्षात आहे. बघा तिथे तुम्हाला खडक दिसतोय का, मगाशी निशाणकाठी बुरुजाचं सांगितलं ना, खडक इथे आहे त्याच्यामुळे बंदर का सेफ आहे. तर हे बघा, हे भरतीचं पाणी बघा इथपर्यंत येत आहे पार, आहे की नाही. तर या बीचवर तेव्हा महाराणी ताराबाई वेळ घालवण्यासाठी संध्याकाळी यायच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक पकडून चालूया की चोर दरवाजा पण म्हणता येईल की इथून काही रसद आतमध्ये न्यायची असेल, कारण जर महाराणी ताराबाई इथून येत आहेत तर हा कदाचित इथे दरवाजा असेल असा उघडझाप करायचा, जेव्हा त्या येत असतील तेव्हा तो खाली केला जात असेल, त्या उतरून गेल्या, जेव्हा आले की पुन्हा बंद. आणि इथून समजा कुठलाही शत्रू समजा आला, फार आल्हाददायक वातावरण आहे, मस्तच वाटतंय.
दरवाजा होता,
होता ना दरवाजा?
निशाण आहे बाजूला.
हे बघा, हे बघा दरवाजा असण्याची निशाणी. बघा कशी माणसं तयार झाली आहेत बघा. दे ते चेहरा, अरे बघू दे रे काय लाजतोय. हा आज कोणी दाखवलाय, मनीष आहे आज आपल्यासोबत. तर दरवाजा असण्याची इथे निशाणं सुद्धा आहेत. आणि समजा यदाकदाचित इथून शत्रू आला, चला बाहेर, हा असं वाकत वाकत आला समजा, तर तो काय उभा राहून येऊ शकत नाही, तो असा येणार हातात तलवार वगैरे घेऊन. तर इथे सैनिक आहेत माना कापायला. तर अशा पद्धतीने दुहेरी जबाबदारी असलेली ही राणीची वेळ आहे. ठीक आहे, आता ही राणीची वेळा पाहून झाली की तुम्हाला ना इथे इंटरेस्टिंग, मी तुम्हाला म्हटलं की तटबंदीला असे अधेमध्येच आहेत शौचकूप, या दाखवतो तुम्हाला. काल आलो होतो ना तेव्हा काल मनीष त्या ठिकाणी गेला होता ते शौचकूप आतमध्ये बघायला, कारण इथून चढायला काय स्कोपच नव्हता. आत्ता कदाचित ना त्यावेळी इथे अशा पायऱ्या असतील, दगडी जिने असतील इकडे, आत्ता ते कालांतराने नाहीसे झालेत.
ते बघा, पार पायऱ्या वगैरे चढून त्या खोलीत जायचं आहे की नाही, इंटरेस्टिंग. आत्ता प्रातिनिधिक शौचकूप तुम्हाला दाखवावं लागेल ना, तर तुमचा विश्वास बसेल. तर ते शौचकूप आहे तिकडे, ते बघा. पण तिकडे जाण्यासाठी मेहनत घेऊन हे चढावं लागेल आता ही तटबंदीच. आणि आता मला वाटतं आल्यापासून फक्त स्टार्टिंगलाच आपण तटबंदीवरून चाललो ना. आता ह्या बाजूचा हे बघूया आपण. सॉरी आहे, फार दिसायला फार विचित्र दिसत असेल तुम्हाला. म्हणजे नेहमी मी धावतो पळतो या पायऱ्यांवरून, पण काय होतं की जखम घासते, बाकी काय नाही. छोटे छोटे पायऱ्या असतील तर चढायला काय वाटत नाही, पटपट चढतो म्हणजे जखम असली तरी. पण हे जरा पूर्ण स्ट्रेच करावा लागतो ना पाय. आत्ता तटबंदीवरच्या या लादणीवरून चालत असताना आत्ता हे फार असं खडकाळ वगैरे, तेव्हा हे प्लेन असेल. हे बघा, ॲक्च्युली इथे पण हे शौचकूप होतं, पण आता हे झाकण्यात आलेलं आहे. आणि हे ना, हे वरती दगडानेच बंद केलेलं असायचं. हा बघा, त्यातला एक दगड छपराचा दिसतोय. आता पूर्ण छप्पर असलेलं शौचकूप मी तुम्हाला दाखवतो. मी म्हटलं ना मगाशी की काल जिथे मनीष गेला होता ना, तर त्याच्यावर वरती दगडी छप्पर आहे आणि त्यातून छोटासा भाग आतला दिसतो. त्यामुळे शौचकूप आणि दगडी छप्पर असं तुम्हाला दोन्ही दिसून जाईल. ॲक्च्युली मी तुम्हाला मला सज्जा पण दाखवायचा होता, तर ठीक आहे, पुढे आता तो सापडेल की नाही माहीत नाही. हे बघा, हे जे बांधकाम आहे बघा बाहेर काढून, हा जो भाग आहे, तर ही ना तटबंदीवरची बाल्कनीसुद्धा असू शकते. कारण अशा आम्हाला तटबंदीवर जवळपास 8 ते 9 जागा दिसल्या. आता वाटेत पुन्हा दिसलं तर मी तुम्हाला दाखवेनच. हा खडक बाहेरपर्यंत निघाला, हा बघा इथपर्यंत तो खडक असेल आणि इथे ती बाल्कनी असेल आणि इथे दगडी जिने असतील सज्जावर जाण्यासाठी. म्हणजे तटबंदीवरून फिरताना आपलं वाटलं की चला फिरूया, तर या सज्जांचा बाल्कनीचा वापर केला जात असेल. ठीक आहे, हे बघा, मी तुम्हाला आता म्हटलं ना दगडी शौचकूप आणि दगडी छप्पर, तर हे बघा हे छप्पर अशा पद्धतीने असायचं. आणि हे बघा तुम्हाला इथे आतमध्ये शौचकूप दिसत असेल, किती प्रशस्त जागा आहे बघा. हां, त्या बाजूला आतमध्ये तिकडे बघा, तिकडून त्या बाजूला दरवाजा यायला. हा लक्षात, तटबंदीच्या आतमध्ये अशी 40 शौचकूप आहेत. महाराजांनी काय विचार केला असेल, क्या बात. आणि आत्ता चांगल्या अवस्थेतलं शौचकूप तुम्हाला दाखवायचं आहे शिवकालीन, ते बघा तिथे समोर आहे. आणि तेवढ्यासाठी आपण आता एवढं फिरून चाललो आहे. अंतर केवढं आहे बघा, पण तटबंदीचा घेराच असा आहे. हे बघा इथे ना एक छोटीशी खोलीसुद्धा आहे, अगदी छोटी आहे. जाऊन पाहून येता, जाऊ पटकन आपण पळा.
चला चला चला, दुर्ग अभ्यासक हो, चला. मध्येच दोन दगड आले. हे बघ, इथे जंग्या बनवलेल्या आहेत, 2 3 3 जंग्या आहेत इथे. तर हा दगड मार जंगेचे ते काय माहीत नाही. तर आपल्याला आता इथून फिरून जायचं आहे. इथे एखादी वास्तू असू शकते, कारण एकतर बुरुज फिरवला आहे आणि इथे नंतरच्या काळात एक बांधकाम झालेलं आहे जे न दाखवण्यासारखं आहे. आतमध्ये घाण आहे, दाखवू पण नाही. चला या, म्हणजे आता दाखवण्याची पण लाज वाटावी इतकं घाणेरडं आहे ते, त्यामुळे इथून बाहेर येऊया. हे बघा ना, जिथे मारजंगे आहेत, आता आत्ता जस्ट आपण बघितलं की नाही, हा इथे एक दगड आहे, हा जरा सुस्थितीत असलेला खडक वाटतोय. इथे काय असू शकतं? आणि मार इथे तोफा लावल्या जायचा. हा, मग मला वाटतं ना तोफ गाड्यासाठीची संरचना असू शकते ही. ठीक आहे, चला. आता ही एवढी तंगडतोड, आता तुम्हाला वाटत नसेल की हे अंतर एवढं जास्त आहे, पण जेव्हा इथे आल्यावर फापलते ना तेव्हा लक्षात येतं की लय चालायचं आहे. थोडं अंतर वाटतंय, पण हे सगळं आता तंगडतोड करून आल्यानंतर आपण आता काही पायऱ्या उतरून त्या शौचकूपाकडे जाणार आहोत. आता केवढं बारकाईनं काम करण्यात आलं आहे बघा. आता या पायऱ्या बाहेर आल्यात बरोबर, तर मग त्याच्यावरचं छप्पर बघा, 1 2, तर इथे छप्पर पण असेल एवढ्यासाठी. हा भाग जो इथपर्यंत आहे ना तो कदाचित असा सुरक्षित ठेवला जात असेल ऊन पावसाच्या माऱ्यापासून. ठीक आहे, हे बा, आणि हे शिवकालीन शौचकूप पहा, आहे की नाही. समजा तुम्ही काय रात्री वगैरे आलात तर इथे देवळी पण आहे, इथे हे ठेवायला.
आता याचं आउटर हे बंद करून टाकलं आहे. साधं सरळ सोपं, 2 ओटे बांधायचे, मध्ये जागा ठेवायची, शौचकूप झालं. आजूबाजूचं मस्त काय म्हणतात हे बांधकाम, हे बघा, हे चुन्याचं बांधकाम बघा, चुन्याचं कोटिंग बघा ना, हे बघा दिसतंय का, हे बघा हे चुन्याचं कोटिंग आहे. हा खडक बघा, हे खडक ॲज it is जसेचे तसे बसवले जातात बघा. खाली बघा, खाली हा मोठा आहे, हा मध्येच छोटा आहे, हा आणखीन छोटा आहे, हे मध्ये कोटिंग आहे सगळं. हा खडक त्याच्यावरती बसवण्यात आला आहे तटबंदीचा, मोठेच्या मोठेच बघा हे वरचे खडक. चला शौचकूप पाहून झालाय. आता हा असाच छान आपण शेवट करूया. खूप छान वाटलं. Sindhudurg हा तुमच्या हवाले आता मी करतोय. 27 मार्च का 28 मार्च बहुतेक, 3 वर्ष 4 महिन्यानंतर ही शिवलंका बांधून पूर्ण झाली. महाराज आग्र्यावरून सुटून आल्यानंतर त्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांची शिवलंका उभी होती. 28 मार्च का 27 मार्च, राईट, जवळ आहे, काहीच दिवस उरलेले आहेत. त्यामुळे तोपर्यंत किमान 10 लाख लोकांपर्यंत, आणि हक्काने मागतोय बरं का, 10 लाख लोकांपर्यंत ही शिवलंका पोचली पाहिजे. कारण आत्ता जरी पाहण्यासारख्या वास्तू नसल्या तरी पण जिवंतपणा ज्या वास्तूंमध्ये आहे त्या सगळ्या वास्तू आहेत. मग राणीची वेळा असेल, निशाणकाठी बुरुज असेल किंवा नगारखाना असेल किंवा इतर काही असेल, किंवा ही शौचकूपं, 40 शौचकूपं आपल्या सैनिकांसाठी विचार करणारा राजा बघा ना, तटबंदीमध्ये 40 शौचकूपं बांधतो, म्हणजे काय खासियत आहे बघा. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की खडक कसा फोडला जातो, तर स्थापत्याचा सुद्धा अद्भुत नजराणा. आणि महाराजांनी स्वतः आदेश काढून मुहूर्ताचा चिरा बसवून, मोर्याचा धोंडा तिथे पूजून आपल्या लोकांना आपलं करून, तुम्हाला माहिती आहे की आपली जी लोकं होती ती घाबरून पातशाहीच्या काय म्हणतात त्यांच्या भीतीपोटी आपल्यासोबत येत नव्हती, जवळ येत नव्हती, पण महाराजांनी विश्वास कसा निर्माण केला. त्यानंतर राज्यरक्षणार्थम, धनरक्षणार्थम, गडरक्षणार्थम गडसिद्धी करिष्ये हा संकल्प सांगितला गेला महाराजांना. तर हा किल्ला म्हणून पाहायला या दुर्दैव आहे की आता मी जसं मगाशी म्हटलं ते बारामतीचा तो ग्रुप आला होता आणि मग ते पोरं ठीक आहे, यंग पोरं आहेत, कॉलेजची पोरं आहेत, पोरं पोरी होती, फोटो आणि या सगळ्या गोष्टी आल्या. पण त्यानंतर आणखी एक ग्रुप आला होता, मोठ्या माणसांचा ग्रुप होता, मला माहीत नाही आता तो कुठे होता. सरळ चालत आले, अरे वडापाव कुठे मिळतो, वडापाव कुठे मिळतो असे विचारत आले. आणि अरे नाही मिळत का, अरे मग आता मग त्यांचं पुढचं प्लॅनिंग चालू आहे की अरे यार इथे असं काय आतमध्ये आणायची काय गरज होती, एवढा आता वेळ वाया गेला, फिरायला काय दिसत नाही. मग मी काय
त्याच्यातला एक जण म्हणतो एक तास आहे तर बघूनच येऊ काय आहे काय.
हा मग आता एक तास आहे तर मग आता फिरूनच येऊया म्हणून त्यातले एकाला बाजूला घेतलं, म्हणजे ये.
म्हटलं तुम्ही गड बघितलात का? गड तर तुम्ही नाही बघितलात. नाही अरे पहिल्यांदा आलोय, पहिल्यांदा आलोय. अरे म्हटलं पहिल्यांदा आलं ते गड तर बघ, त्यानंतर सांग ना की बघण्यासारखं काय नाही. ती समोर दूध बाव आहे, दूध बाव आहे, दही बाव आहे, साखर बाव आहे. महाराजांनी काय विचार करून बांधले, दोन दोन गोष्टींचा विचार केला. एक तर गोडं पाणी जोपर्यंत आहे तोपर्यंत वापरायचं, नसेल तर मग ते कशा पद्धतीने अडवायचं, कशा पद्धतीने जिरवायचं, शौचकूप कशा पद्धतीने बांधलेले. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही पाहणार, आम्ही एक्सप्लोअर करणार, त्यानंतर आम्ही सरकारकडे मागणी करणार. आता निशाणकाठी बुरुजावर आपण सागरला भेटलो, 250 रुपये वार्षिक मिळतात, लाज वाटायला पाहिजे ना आपला पण. मागच्या 70 वर्षात आपल्या एकाला पण वाटलं नाही राज्यकर्त्यांना की अरे ह्याचं रिव्हॅल्युएशन झालं पाहिजे, नवीन त्यावर विचार केला पाहिजे, आत्ताच्या काळानुसार आत्ता जो काय त्यांचा ज्या पद्धतीने आता महागाई आहे तर तो भत्ता वाढवला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे आल्यानंतर कळतात ना. म्हणून मी तुम्हाला सांगेन की गडावर आलं पाहिजे. आणि व्हिडिओ आनंद आहे मला, मला मला खूप छान वाटतं. मला आता काल मालवणला एक आजी आजोबा भेटले, सायनला राहतात ते, मी त्यांचं नाव विचारायला विसरलो, पण ते असतील किंवा मी म्हटलं तसं की आमचे डॉक्टर कापसे म्हणून आमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांची छोटी मुलगी आहे पिऊ म्हणून, तर ती चौथीला आहे. किंवा आणखी एक मला डोंबिवलीवरून एक मेल आला होता आणि त्यांनी मला फक्त एवढाच मेल केला होता की माझ्या मुलीला तुझ्याशी बोलायचं आहे आणि नंबर खाली दिला होता. आणि मी म्हटलं सहज म्हटलं करूया. जेव्हा मी तिच्याशी बोललो तेव्हा ती पहिलीची मुलगी होती. तर पहिलीच्या मुलीपासून 80-85 वर्षाचे आजी आजोबा आपल्याला सगळे बघतायत, तर तो आनंद आहेच, नो डाऊट. पण ही जी गाईड मंडळी आहेत किंवा इथे हा जो छोटा मोठा व्यवसाय करतात तर त्यांच्यासाठी आपण एक ना ग्रुपने मिळून का होईना एक 500-1000 रुपये राखीव ठेवले पाहिजे. म्हणजे आम्ही पण काय करतो, आम्ही नाही बाबा पी चल कोकम सरबत पी, काय म्हणतात लिंबू सरबत पी, माहिती आहे की थोडा रेट जास्त असतो पण अर्थ कारण आहे ना त्याला. तुम्ही आता गडावर येणार, गडावर तुम्हाला पाण्याची बॉटल मिळणार तर ती 30लाच मिळणार ना, त्यामुळे त्याचं दुःख नाही. आधी वाटायचं की अरे काय 30ला वगैरे विकतात, तर नाही, मेहनत आहे, एवढं ते गड चढून येणार, सगळ्या गोष्टी करणार. आता यांना पाण्यातून एवढं पलीकडून सगळा माल आणावा लागतो, तर मेहनत आहे त्याच्यामध्ये. तर एवढीच विनंती आहे, 10 लाख लोकांपर्यंत ही शिवलंका पोहोचली पाहिजे, YouTube, Facebook दोन्हीकडे. आणि गाईड आवर्जून घ्या, किल्ला पहा, किल्ला अनुभवा. आणि ही शिवलंका तुम्हाला कशी वाटली रोडव्हिल राणेसोबत फिरताना जरूर कळवा, कमेंट करा, लाईक करा. तुमचं लाईक, कमेंट, शेअर याच्यामुळे आपले एंगेजमेंट वाढते. एंगेजमेंट वाढलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचते आणि तुम्ही तर शेअर करता मला माहिती आहे. तर ह्या सगळ्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं, खूप अवघड ठिकाणी एंड करतोय. सो धन्यवाद. जय शिवराय, जय शिवशंभू आणि जय सिंधुदुर्ग.